हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आशा करते की सगळे मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर तुम्हाला माहितीच आहे की संक्रांत जवळ आलेली आहे, तर त्यामुळे म्हटलं थोडी शॉपिंग करावी आणि मेन म्हणजे साड्यांची शॉपिंग करायची होती, म्हणून मी आणि माझी मोठी ताई साड्या बघण्यासाठी आमच्या जवळच्या कलेक्शनमध्ये निघालो आहोत. आणि तिथे गेल्यावर मी तुम्हाला थोडेफार साड्या दाखवेल. तर आता मी आले आहे महादेव टेक्स्टाईल होलसेल साडी डेपोमध्ये आणि इथे तुम्ही साड्यांचे खूप सुंदर कलेक्शन पाहू शकता. आणि फर्स्ट टाईम त्यांनी आम्हाला बांधणी पॅटर्नची साडी दाखवली आणि खूप सुंदर साडी होती ही पण. त्यामध्ये दोन कलर होते, एक बॉटल ग्रीन आणि दुसरा हा मी वेअर केलेला मरून. तर कशी वाटते ही साडी तेही मला कमेंटमध्ये सांगू शकता.
कितीला आहे?
हा चार, हा पाच,
नंतर त्यांनी आम्हाला दुसरे काही पॅटर्न दाखवले.
हे पाच कलर आहेत का त्यामध्ये?
सहा कलर आहे.
हम्म.
पहिल्यांदा दाखवलं नाही, नंतर पाच दाखवलं. कॉन्ट्रास्ट बुट्टी आहे त्याच्यावर, त्यामुळे ते छान वाटणार पॅटर्न पण एकदम कपडा पण सॉफ्टीमध्ये येणार. हे त्या त्या पॅटर्न चाललेलं
किती?
पॅटर्न पण सुंदर आहे. हा पदर आहे आणि असं ब्लाऊज आहे.
रनिंग ब्लाऊज रनिंगच आहे ना?
ब्लाऊज पीस कोणता आहे?
हा रनिंग
हे काय रनिंग?
हम्म. कलर छान आहे का तो पण? छान आहे.
कलर पण छान आहे, पॅटर्न पण छान आहे.
हम्म, छान आहे पॅटर्न.
त्याच्यातून कलर दाखव. दाखवलं तिला मी ते सांगितलं.
कोणते कलर आहेत त्याच्यात ना? तो एक आहे का?
हे का समोर
आणि हा
तुमच्या समोरच पहिल्यांदाच म्हणल्या म्हणल्याच त्यांना दाखवलं.
दोनच आहेत का?
तीन आहेत.
तीन आहे ना? हां.
चार कलर आहेत त्याच्यामध्ये.
हा पण छान आहे त्याच्यामध्ये.
हां, तो पण छान आहे.
खोललेला नाही नाही खोललेला कलर आहे त्यामुळे दाखवतो.
नाही, तो नको. असे फिरते कलर नाही आवडत मला, ते छान आहे.
नाही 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 हे त्यातला पॅटर्न दाखवते कलर.
हम्म, हम्म, हम्म.
पदर पण याचा छान आहे, याचा पण तसंच आहे ना,
हे सूत छान आहे साड्यांची अशी म्हणजे.
बारीक बुट्टीचे कॉन्ट्रास्ट,
तो तो कलर दाखव. ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट का?
याला कॉन्ट्रास्ट आहे.
तो दाखव बरं.
तो कलर तर इतका आवडतो ना मला, आणि तेच तेच येते समोर माझ्या.
ते असं चालत आहे, आता पण झालं प्लेन मध्ये,
हा
त्याच्यामध्ये पॅरेट आहे मेहंदी कलर.
हा येल्लो कलर
हे असं चालेल का पूर्ण प्लेन मध्ये?
किती छान दिसतो ना हा कलर बघ ना.
हा पण पॅटर्न छान आहे,
त्या दिवशी तो घेतला ना हा,
बघ बरं. हम्म.
वेगळा.
त्यामुळे हम्म, हा पण छान.
हा पण पॅटर्न छान आहे, कारण याचं एकदम वेगळं लुक आहे याचं.
हम्म हम्म, हा पण छान.
पदर पण याचा छान आहे.
ह्याच्यातनं कलर कोणते आहेत?
यात बी कलर आहेत, इंग्लिश कलरचे शेड आहेत सगळे.
दाखव बरं.
हम्म.
असं ब्लाऊज आहे
ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट काय रेग्युलर?
रेग्युलर साडीचा.
तो पर्पल कलर आहे घे ना पलीकडला.
हा ना. हा.
हम्म.
ना नाही एवढं सांगितलं.
हम्म, लांब. हम्म. दोन्ही पण छान आहे. हम्म.
हम्म. मी हाफ मध्ये.
हम्म, छान वाटतात लग्नात वगैरे असे भरलेले ना. हम्म.
हे असलं आहे पदर असा आहे ना, तिथून पुढे इकडं पाठी तुम्हाला
छान आहे की हा पण. आता
हा, हाफ मध्ये नाही का? छान ब्लाऊज.
डिझाईनचा ब्लाऊज
त्याच्यातून किती कलर?
वनलेली वन पीस. हे फक्त नवरीसाठी चालते.
हम्म.
हा.
नवरीला कसं आहे घागरा.
तर फायनली आम्ही या साड्या सिलेक्ट केल्या. कशा वाटल्या साड्या हे नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर आम्ही आलो बांगड्यांच्या शॉपमध्ये. तिथे आम्ही या बांगड्यांचे सेट आणि थोडी ज्वेलरी पाहिली आणि खरंच खूप सुंदर ज्वेलरी होती इथे.
आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. तर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.